जय गजानन, श्री गजानन. सर्वांना श्री संत गजानन महाराज संस्थान ममतानगर बायपास कारंजा संस्थांकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या मंदिरात आज गुरुपौर्णिमा आणि योगायोग आलेला गुरुवार यानिमित्त सुंदर असं नियोजन दर गुरुवारीच केलेले असते, पण आज आलेली गुरुपौर्णिमा निमित्त आज आपल्या मंदिरात महाप्रसादाच्या नियोजनामध्ये बेसन न ठेवता आपण आज कवड्याची भाजी आणि पोळी हा मेनू आपला महाप्रसादामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये सकाळीच पोळीला सुरुवात झालेली आहे, भाजीपाला कापणे सुरू आहे. त्यामध्ये महिला निस्वार्थ सेवा देऊन स्वच्छ आणि निर्मळ अशी स्वच्छता राखूनच आपली सेवा करत असतात. त्यामध्ये आज गुरुपौर्णिमानिमित्त पहिलं विघ्नहर्ता भजनी मंडळ यांचं आज दुपारून दोन ते पाच भजन आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये चार वाजता गवड्याच्या भाजीला फोडणी घालण्यात आली. त्यामध्ये सर्व भाजीपाला स्वच्छ धुवून निसून कापून व्यवस्थित ठेवून होता. त्यामध्ये भाजीला फोडणी देऊन सुंदर असा तडका देऊन भाजीच्या आतमध्ये कवडे टाकून भाजीला फोडणी देण्यात आली. नंतर आपल्या हरिपाठाची वेळ झाली. हरिपाठाकरिता तयारी सुरू होती. त्यामध्ये पुन्हा ग्रुप आपले महिलांचे ग्रुप येऊन सुंदर अशी सेवा देणे सुरू होते. त्यामध्ये शुभम गावंडे आपल्याकडे नेहमीच रांगोळीची सेवा देत असते. सुंदर अशी रांगोळी रेखुटन रेखाटून त्यांनी आपली सेवा दिली. त्यामध्ये हरिपाठाला सुरुवात झाली. हरिपाठाला सुरुवात होत असताना सर्वांनी आपले टाळ घेऊन आपली जागा स्वीकारून घेतली. प्रत्येकांनी आपापल्या जागेवर उभं राहून हरिपाठाला सुरुवात केली. माऊलीने आतमधून पादुका घेऊन पालखीत ठेवून पादुकाचे आगमन केले. पालखीची लगबग तयारी झाली होती. हरिपाठ झालं की लगेच पालखीला सुरुवात होणार होती. यामध्ये सुंदर हरिपाठ, माऊल्यांच्या एकसारखी पावली, सुरू होती. त्यामध्ये सर्व माऊली पावलीचा आनंद घेत होत्या. बसणाऱ्या माऊली बघण्याचा आस्वाद घेत होत्या. टाळ्यांचा गजगज आवाज आणि टाळांचा आवाज यामध्ये मंदिर अगदी अगदी फुलून आले होतं. गुरुपौर्णिमानिमित्त आणि गुरुवारी दर गुरुवारीच आपल्या मंदिरात फार हरदड आणि सुंदर ना धार्मिक कार्यक्रम, भजन चालू असते. त्यामध्ये आज धाकली किनखेड हरिपाठ मंडळची सेवा सुंदर अशी आपल्या मंदिरात पार पाडली. सुंदर माऊल्यांनी एकसारख्या कलरमध्ये साडी घालून आपल्या आजी एवढ्या वयाच्या माऊलींनी सुद्धा सुंदर हरिपाठ करून पावलीचा आनंद घेतला. त्यामध्ये आपले नेहमीचे काही म्हणणारे हरिपाठ आणि धाकलीचे काही म्हणणारे हरिपाठ पुरुष मंडळ होते. हरिपाठ संपल्यानंतर लगेच पालखीला सुरुवात झाली. पालखी होत असताना सुंदर एका लाईनमध्ये प्रत्येकाने आपला माऊलीचा पांढरा वेश, टोपी घालून पालखीमध्ये सहभागी झाले. पालखीमध्ये टाळांच्या एका नादात पालखी सोहळा साजरा करण्यात आला. त्यामध्ये दोन महाराज शंखनाद करणारे, त्यामध्ये पालखी घेणारे दोन यजमान, टाळ घेऊन रांगेत भजन म्हणणारे माऊली, दोन तुळशा घेऊन आपल्या माऊल्या, अशी सुंदर पाव आपली पालखी सुंदर सजली होती. त्यामध्ये पालखी सुरू असताना प्रदक्षिणा मारायला चालत नाही अशा काही सूचना आपल्या माऊल्या देत होत्या. त्यामध्ये सुंदर सेवा सुरू, माऊल्यांचा टाळाचा आवाज आणि पालखीमध्ये सुद्धा माऊली आपला आनंद पावली सोडून घेत असत. त्यामध्ये छोटे छोटे मुलबाळ, माऊल्या, धाकली किनखेडचा ग्रुप आणि सगळ्याच एकंदर सगळ्या माऊली आपल्या पालखीमध्ये सहभागी झाल्या. त्यानंतर सुंदर स्वच्छ परिसर, त्यामध्ये पालखी पालखीचा आवाज, त्यामध्ये पालखी, अशा प्रकारे आपली पालखी सुरू होती. नंतर लगेच आरतीची सुरुवात झाली आणि आरतीला सुरुवात झाली. नगारा वाद्य सुरू आणि नगारा आणि शंखनाद याच्या आवाजाने सगळा परिसर एकदम नादमय होत होता. त्यामध्ये टाळ्यांचा आवाज आणि शंखाचा नाद, नगाऱ्याचा नाद, वीणा, विणेकरी सगळा नाद एकवटून आपल्या आरतीला सुरुवात झाली. आरतीच्या यजमानाने आरती घेतली आणि.
आरतीला आपल्या लगभग सुरुवात झाली. आरती झाल्यानंतर आरती झाल्यानंतर लगेच महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसाद प्रसादामध्ये हरिपाठ मंडळाने महाप्रसादाचा स्वाद घेताना आनंदमय सेवा संपन्न केली. यामध्ये महाराजांचा सुंदर परिसर सजवलेला बघून आपल्यालाही फार आनंद झाला असेलच. हे पूर्ण व्हिडिओ बघून आवडला असेल तर आपल्या संस्थांच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करावे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासमोर नेहमीच येत राहणार. जय गजानन, श्री गजानन. गजानन महाराज की जय.